मराठी भाषेबद्दल तुला काय माहिती? मराठी भाषा श्रेष्ठ.
आज मराठी भाषा ही खणखणीत, सरळ मार्गी आणि सुरळीत भाषा आहे. परंतु माणसं आता आजकालची काय करतात की जा इंग्लिशला हो मोठा मोठं होतं का ते? जी मायबोली कशाला केली? त्या मायबोलीपासून
हा, मुख्यमंत्री म्हणतात आता हिंदी पहिलीपासूनच शिकवली पाहिजे, मग त्याला काय?
नाही, चुकीचं आहे ते सगळं. मग महाराष्ट्र सगळा चुकीचंच आहे ना.
मुख्यमंत्र्यांचं सुद्धा चुकीचं आहे ना तुझं?
पहिलीपासून कशाला, पाचवीपासून ठेवा तुम्ही, ठीक आहे. पोरगं वाय सुज्ञान होऊ द्या. बाळ अज्ञानालाच त्याला इंग्लिश आणि हिंदी जर म्हणलं की आपण लगेच झालं.
म्हणजे धड मराठीच भाषा येत नाही तोपर्यंत लगेच हिंदी भाषा शिकायची कशाला?
शिकायची, इंग्लिश शिकायची कशासाठी रे? पोराला आता म्हणलं ना अरे इकडे येतं, ते म्हणते का? त्या पोराला पहिल्यापासून आईनं स्वतःच्या मराठीत बोलणं, येणं जाणं, जसं इतर भाषेत इतर भाषिक करतात. मुसलमान काय करतो, लहानपणापासून म्हणतो आ जाव आ जाव. मग मराठी माणसानं मराठी आईनं पोराला म्हणाय पाहिजे का नाही, बाळ इकडे ये, बाळ असं कर.
म्हणजे ह्याच्यात मराठीची गळचेपी करायचा प्लॅन आहे का?
गलत मग काय आहे तर तुम्ही मराठी काढणार, मग महाराष्ट्र कसा राहायचा? महाराष्ट्र याचा अर्थ काय? महाराष्ट्र, मराठी. मराठी बाणा कशाला केला महाराजांनी? काय म्हणले? आम्ही मावळे. हे आहे का इंग्लिशमध्ये आहे किंवा हिंदीत आहे?
मग हे कशाला शिकवायचं काढले, मला नाटकच कळना झालंय.
कशाला शिकवायचं झालंय? आज ज्याला भरपूर विरोध आहे की आता माझं आम्ही या
पण ह्याला विरोध का करत नाही मग? तू गावागावात पाठी लावलीस का? गावात पाठी लावलीस का?
अरे हे आता झाले, तुला सांगतो, आपल्याला कुठपर्यंत होतं पाचवीपासून पुढे हिंदी आहे का नाही?
आमच्या गावात शिकवणार नाही हिंदी. हम्म.
पाचवीपर्यंत तरी त्याला कळू दे की ती मराठी.
आणि तुला हे माहिती आहे का, मराठी भाषेत विश्वकोश, शब्दकोश, स्थापत्यशास्त्राचे कोश, संस्कृती कोश हे इतर कुठल्याही भाषेत नाहीत.
नाही. हा, बरोबर आहे, मराठी.
मग सगळ्यात श्रेष्ठ भाषा कुठली? मग ज्या भाषेत इतकं ज्ञान आहे ते शिकायचं सोडून बाकीचं म्हणजे त्यांनी भाषांतर करून तिकडे गेले ते, मग आपली भाषा श्रेष्ठ.
हो, अरे एवढे ग्रंथ हिंदी लिहिले, मराठीतलीच आहेत ना का इंग्लिश ह्याच्यात नाही आहेत?
अख्ख्या महाराष्ट्राला विरोध करायला पाहिजे का नाही यांनी?
अख्ख्या महाराष्ट्रात करणार, होणारच विरोध होणार.
गावागावात गावागावात बोर्ड लावले पाहिजे, आम्हाला हिंदी भाषेची सक्ती नको आहे, असं सांगायला पाहिजे का नाही सगळ्यांनी?
नको आहे. हा सांगाय पाहिजे. हे अलीकडे नवीन नाटकं चालले ती जो कोणी
माझ्या मते, शिवाजीच्या मते महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातच बोर्ड लावला पाहिजे, हिंदी भाषेची सक्ती खपवून घेणार नाही, कारण मराठी भाषा हिंदीपेक्षा जास्त मौलिक आहे.
नाही.
आणि बाकीच्या राज्यांमध्ये ही भाषा शिकवली जाते का? मराठी शिकवली जाते का? मराठी सगळ्यात मौलिक भाषा असेल, श्रेष्ठ भाषा असेल, समृद्ध भाषा असेल तर अख्ख्या.